नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर महाराष्ट्र पोलीसची तुम्ही या ठिकाणी ग्राउंड दिलेला असेल, आत्ता लेखीची तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्या लेखीची तयारी कितपर्यंत झालेली आहे किंवा जे प्रश्न जशा टाईपचे प्रश्न या पोलीस भरतीला पडतात तशा प्रश्नांची तुमची तयारी झाली आहे का, एकदा कन्फर्मेशन करण्यासाठी या ठिकाणी आपल्या प्रश्नपत्रिका तुम्ही सोडून पहा. आपण आज पहिली प्रश्नपत्रिका या ठिकाणी प्रकाशित केलेली आहे, ज्या ठिकाणी जवळपास 100 प्रश्न आहेत, 90 मिनिटे आहेत आणि गुणसुद्धा 100 आहेत. त्यासोबत तुम्हाला या ठिकाणी उत्तर तालिकासुद्धा मिळणार, त्याच्यासोबत OMR शीटसुद्धा मिळणार, म्हणजे ऑप्शन वगैरे करेक्ट करण्यासाठी टाईम लावून सोडवा. प्राईस फक्त 10 रुपये आहे, हे म्हणजे प्रत्येक प्रश्नपत्रिकेची. तुम्ही एकदाच पेड करून 2 दिवसाआड एक प्रश्नपत्रिकासुद्धा सोडू शकता किंवा 10 रुपये पे करून पहिली प्रश्नपत्रिका पाहून बाकीचे 9 खरेदी करू शकता. तर लक्षात असू द्या, ही अपडेट होती. आता आपण प्रश्न वगैरे पाहणार आहोत. एक नमुना तुमच्यासमोर आहे. या ठिकाणी अशा टाईपची आपली प्रश्नपत्रिका राहणार आहे, ज्या ठिकाणी प्रश्न वगैरे असणार, उत्तरतालिका शेवटी असणार, म्हणजे उत्तरतालिका 1 घंट्यानंतर तुम्हाला मिळणार, जेणेकरून तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर तुम्हाला मिळणार. त्यासोबत सर्व पुढे अपडेट मिळून जातील, येणार आहे व्हिडिओ त्यावर. तर पहिला प्रश्न पहा, हा प्रश्नसंच आहे, जवळपास कमी आहेत प्रश्नसंच. तर पहिला प्रश्न पहा, पोलीस खात्यातील कोणते पद हे केवळ केवळ आणि केवळ फक्त पदोन्नतीनेच भरले जाते? लक्षात असू द्या, हा जो प्रश्न आहे तो पोलीस भरतीला 100% म्हणजेच 5 ते 8 वेळा म्हणजे 10 वेळा म्हटलं तरी चालेल आलेला आहे, त्यामुळे लक्षात असू द्या. आणि अशाच टाईपचे प्रश्न आपण त्या प्रश्नपत्रिकेमध्ये ॲड केलेले आहेत, तर सोडून घ्या मित्रांनो. खूप कमी प्राईस म्हणजे 10 रुपये तुम्ही पेड करा, पहिली प्रश्नपत्रिका पहा, तुम्हाला मिळून जाईल. तर पहा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय येईल, तर पोलीस निरीक्षक हे जे पद आहे ते या ठिकाणी केवळ पदोन्नतीनं भरलं जाणारं हे पद आहे. आणि लक्षात असू द्या, खूप कमी वेळ आहे आणि जेवढे तुमचे रिपीट रिपीट किंवा परीक्षेला रिपीट रिपीट झालेले प्रश्न जर तुमच्या नजर खालून गेलेत तर तुम्हाला एक छान पद्धतीचा अभ्यास होईल, त्यामुळे अवश्य सोडून पहा. मिसाईल मॅन म्हणून कोणाला ओळखलं जातं, तर डॉक्टर APJ Abdul Kalam यांना आपल्या भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जातं. आणि पहा, खालील शब्दातील काळ ओळखा. तर स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी सतत अभ्यास करत असतात, तर हा जो आहे तो रीती वर्तमान काळातलं हे वाक्य आहे. त्यानंतर एकलहरे हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे ते कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे जे एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र आहे ते नाशिक जिल्ह्यामध्ये असलेलं एक महत्त्वाचं औष्णिक विद्युत केंद्र आहे. आणि अशाच टाईपच्या प्रश्नाची म्हणजे या ठिकाणी जर विद्युत केंद्र विचारलं तर आपल्या महाराष्ट्रात किती विद्युत केंद्र आहेत, पहिलं विद्युत केंद्र कोणतं, जलविद्युत कोणतं, तर या सगळ्या प्रश्नांची तुम्ही अभ्यास करा, एवढंच करा तर सिलेक्शन वगैरे जर छानपैकी हवं असेल तर. महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांना या ठिकाणी महिलांना किती टक्के जागा राखीव ठेवलेल्या आहेत, तर 50% जागा या ठिकाणी राखीव आहेत. त्यानंतर जय जय महाराष्ट्र माझा आणि गर्जा महाराष्ट्र माझा हे जे गीत आहे ते कोणी लिहिलं? तर हे जे गीत आहे कोणी लिहिलेलं आहे? तर सर्वांना माहीत असेल, आपलं म्हणजे राज्याचं गीत आहे. तर हे जे आहे ते कोणी लिहिलं हे तुम्ही कमेंट करा किंवा कमेंट करून सांगा. आणि लक्षात असू द्या, खाली नंबर आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही म्हणजे बाय करू शकता. खूप सारे विद्यार्थी कन्फ्युजनमध्ये पडतील. त्यानंतर पुढे पहा, या ठिकाणी ऑपरेशन मुस्कान हे काय आहे? तर ऑपरेशन मुस्कान जे आहे ते हरवलेल्या स्त्रियांचा आणि लहान मुलांचा शोध घेणारं म्हणजे एक संकल्पना म्हणा किंवा ऑपरेशन आहे. त्यानंतर भारतातील पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते किंवा त्याचं नाव काय? तर त्या अणुभट्टीचं नाव काय आहे? अप्सरा अणुभट्टी, लक्षात असू द्या. आणि भारताचा सर्वोच्च लष्करी पुरस्कार कोणता? तर भारताचा सर्वोच्च लष्करी पुरस्कार परमवीर चक्र आहे. आणि मराठी वृत्तपत्राचे जनक कोणाला म्हणतात? तर हे जे आहे ते बाळशास्त्री जांभेकर किंवा यांना दर्पणकारसुद्धा म्हणतात. यांनी दर्पणची स्थापना केली कधी? 6 जानेवारी 2000, सॉरी 6 जानेवारीला केलेली आहे. तर लक्षात असू द्या हे या त्याच्यामुळे त्यांनी मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणतात. त्यानंतर शेवटचा राजघाट हे खालीलपैकी कोणाचे समाधीस्थळ म्हणून प्रसिद्ध आहे? तर महात्मा गांधीजींचं आहे, हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे. तर अशा टाईपचे प्रश्न असणार आहेत. जर तुम्हाला अशा टाईपच्या प्रश्नांचा एक वेळा सराव करून घ्या, सोडूनच पहा, काही हरकत नाही, जास्त अमाऊंट नाही आहे. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. अशाच टाईपचं स्टडी मटेरियल आपण आपल्या चॅनलवर अवेलेबल करून देत असतो. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.